नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीत आणि गणित यांचा सहसंबंध बघतोय आपण. त्यात मी अंकगणित, बीजगणित, भूमिती आणि संगीत यातली साम्यस्थळं सांगितली. त्यात अंकगणित, बीजगणिताचा उपयोग संगीत शिक्षणात कसा करता येईल तेही मागे सांगितलं. आता या भागामध्ये आपण भूमितीचा विचार करू. तर पहिल्यांदा संख्यारेषा काढायची. एका भागात मी संख्यारेषा सांगितली होती काढायला, तर तिथे सात स्वर स्थापन करायला सांगितले होते. आता हा त्याच्या ही त्याच्या पुढची पायरी की त्या सात स्वरांच्या मध्ये श्रुतींचीही स्थापना करायची. बावीस श्रुती आहेत आपल्या कानांनी ऐकू येणाऱ्या, आणि त्या बावीस श्रुती ह्या सात स्वरांमध्ये आपल्या पूर्वजांनी विभागल्या आहेत. त्या कशा? तर चार तीन दोन चार चार तीन दोन, म्हणजे साला चार, रेला तीन अशा. मग तशा त्या मधल्या खुणा पण करायच्या आणि मग सारख्या श्रुत्यंतराचे स्वर कोणते, जोड्या कोणत्या आहेत ते बघायचं, ते प्रत्यक्ष म्हणूनही बघायचं. म्हणजे आता उदाहरणार्थ साच्या चार श्रुती आहेत आणि मच्याही चार आहेत. सा रे, तिथेच आपण जर म प घेतलं, म प होतं की नाही बरोबर? मग असं करून बघायचं. पुढची गोष्ट आहे ती जोड राग. दोन वेगवेगळ्या रागांचा जोड करून नवीन राग बनवतात. इथे त्या दोन रागांमध्ये जो स्वर सामायिक असेल तिथून आपण राग बदल केला तरी चालतो. उदाहरण घ्यायचं तर दुर्गा कल्याण जर घेतलं तर दुर्गाचे स्वर काय आहेत? सा रे म प ध सा ध प म रे ध सा. आणि कल्याणचे नि रे ग म प म ध नि ध प. तर इथे आता ह्या दोन्हीमध्ये सामायिक स्वर कोणते आहेत? रे आहे, प आहे, ध आहे. इथे जर आपण त्या बिंदूपासून जर आपण राग बदल करायचा म्हणला तर तो करता येतो, शक्य असतो आणि चांगला वाटतो. रे पासून जर राग बदल करायचा असेल तर नि रे ग रे, इथे कल्याण झाला. रे म प ध प म, इथे दुर्गा झाला. प पासून जर करायचं असेल तर नि रे ग म प कल्याण झाला आणि पुढे दुर्गा प ध प म रे ध सा. असं हे वेगवेगळ्या जोड रागांचा तुम्ही अभ्यास करा आणि कोणते स्वर कॉमन आहेत, त्यांच्यात सामायिक आहेत ते शोधा.
पुढे जेव्हा समआकृतिक रागांचा अभ्यास असतो, समआकृतिक म्हणजे ज्यांची आकृती सारखी आहे असे स्वर. आता उदाहरण घ्यायचं झालं तर आपण सारे ग प ध सा भूप देशकार घेतला. आता यांचे सगळे स्वर जर शुद्ध असेल तर तो भूप किंवा देशकार होतो. सा रे ग प ध सा असा. आता ह्यामध्ये जर ध कोमल केला तर त्याचा भूपेश्वरी होतो. सा रे ग प ध सा. याच्यामध्ये रेध कोमल केला केला तर रेवा किंवा बिभास होतो. सा रे ग प ध सा. रे ग ध हे तिन्ही कोमल केले तर भूपाल तोडी होतो. सा रे ग प ध सा. म्हणजे इथे एका भूपच्या स्वरांपासून आपल्याला वेगवेगळे राग मिळू शकतात थोडा थोडा बदल करून. तसंच भूमितीमध्ये चौकोनांच्या बाबतीत होतं. चौकोनाचे जे प्रकार आहेत, चौरस, आयत, समलंब चौकोन वगैरे वगैरे, तिथेही असंच होतं. मुळात सर्वात मूलभूत चौकोन हा समांतरभुज चौकोन आहे. म्हणजे सम समोरासमोरच्या दोन्ही जोड्या जिथे समांतर आहेत, समान नाही समांतर आहेत असा चौकोन. आता ह्या समांतरभुज चौकोनाचे चारही कोन जर आपण काटकोन केले नव्वद अंशाचे तर त्याचा होतो आयत, रेक्टँगल. आता ह्या आयताच्या चारही बाजू जर समान केल्या तर त्याचा होतो चौरस, स्क्वेअर. सम सम समांतरभुज चौकोनाच्या चारही बाजू जर समान केल्या आपण तर होतो समभुज चौकोन, रोम्बस. आणि त्याची एकच जोडी जर समांतर ठेवली तर त्याचा होतो समलंब चौकोन, ट्रॅपिझियम. म्हणजे हे असे समांतरभुज चौकोनापासून हे असे वेगवेगळे प्रकार त्याचे थोडा थोडा बदल करून होतात. आहे की नाही हे मघाशी सांगितलेल्या रागांच्या स्वरांच्या बाबतीत तसंच आहे. मग समाकृतिक राग शिकताना हे हे डोळ्यापुढे ठेवायचं. चौकोनाचे प्रकार कसे बदलत गेले तसे हे रागांचे हे बदलत जातात. ताल जे असतात अभ्यासाला वेगवेगळे, त्याच्या मात्रा वेगळ्या, खंड वेगळे, तर ते लक्षात कसे ठेवायचे तर इथे भौमितिक आकृत्यांचा उपयोग करता येतो. त्रितालाच्या मात्रा सोळा, चार चार मात्रांचा एक एक खंड, चार खंड असे समान मात्रांचे, म्हणून तिथे आपण चौरस काढायचा, चौरसाची कल्पना करायची. आयतामध्ये एका आड एक समान मात्रा, दोन तीन दोन तीन, मग तिथे आपण आयताची कल्पना करायची.
एकतालामध्ये दोन दोन मात्रांचे सहा खंड, मग इथे सुसम षटकोनाची हेक्झॅगॉन ती कल्पना करायची. रूपकमध्ये तीन दोन दोन अशी विभागणी, म्हणजे इथे समद्विभुज त्रिकोण आयसोसेलिस ट्रायंगल अशी कल्पना करायची. म्हणजे हे लक्षात ठेवायला, समजायला, लक्षात राहायला हे सोपं जातं, म्हणून आपल्याला ह्याचा उपयोग करता येतो. आता राग रागाचा आविष्कार करणं, प्रस्तुती करणं हे भूमितीतला प्रमेय सोडवण्यासारखं हे मागे सांगितलंच आहे तुम्हाला. म्हणजे इथे गृहीत गोष्टी असतात, रागाचे नियम, रागाचे स्वर वगैरे वगैरे, आणि साध्य असतं ते रागाची ओळख किंवा रागाचा आविष्कार, रागातलं सौंदर्य हे श्रोत्यांपर्यंत पोहोचवणं. मग हे वेगवेगळ्या प्रकारांनी करता येतं. मग त्यासाठी रागाचे नियम, त्याचा बाह्यरंग, अंतरंग ह्याचा सगळ्याचा उपयोग करून शेवटी साध्यापर्यंत जातो गायक. तर इथे काय होतं की प्रत्येक गायकाची आविष्कार करण्याची पद्धत किंवा साध्यापर्यंत पोहोचण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. रागनियमांच्या बंधनातच राहायचं, पण प्रत्येकाला मुक्त स्वातंत्र्य असतं आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारांनी त्याचा आविष्कार ऐकण्याची संधी मिळते श्रोत्यांना. तर हे राग आविष्कार करताना नेहमी प्रमेय डोळ्यापुढे ठेवायचा. शेवटचा मुद्दा म्हणजे भूमितीमध्ये कसं एक समकेंद्री वर्तुळ असतात, म्हणजे केंद्र एक पण त्रिज्या वेगवेगळी रेडियस, आणि अशी आपण एका केंद्राभोवती बरीच वर्तुळं काढू शकतो. तसं रागामध्ये काय होतं, रागाचा जो गाभा आहे तो मध्यभागी मध्यभागी कल्पून त्याच्या भोवती मग इतर स्वरावल्या विणायच्या. आता बघा आसावरीमध्ये म प ध म प ग हा स्वरसमूह, किंवा बिहागमध्ये प म ग म ग हा स्वरसमूह, मग याच्याभोवती इतर स्वर गुंफले की आपल्याला ते सौंदर्य निर्माण होतं त्यातून. आणि वर्तुळाचा केंद्रभाग गाभा हा सर्वात महत्त्वाचा असतो. म्हणजे इथे हे जे आत्ता स्वरसमूह सांगितले ते सर्वात महत्त्वाचे असतात रागात, म्हणून त्याच्या भोवती इतर स्वरावलींची विणकाम करायचं. तर आत्तापर्यंत आपण हे तिन्ही गणिताच्या भागांचा उपयोग संगीत शिकताना कसा करता येईल तेही बघितलं.
गणित हे आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन भागच आहे, तो आपला अविभाज्य भाग आहे, लक्षात येत नाही आपल्या पण आहे. आणि तसा संगीतातही आहेच तो. मग ह्याचा उपयोग ह्याच्यात झाला संगीतामध्ये तर फारच उत्तम आहे. जी शाळेत जाणारी मुलं संगीत शिकणारी आहेत त्यांना हे पटकन कळेल. जे शालाबाह्य आहेत किंवा शाळा सोडून बरीच वर्ष झाली आहेत अशा प्रौढांना हे पुन्हा एकदा उजळणी करावी लागेल, रिकॉल करायला लागेल, एवढंच. म्हणजे संगीत आणि गणित या दोन्हीमध्ये ज्यांना रस आहे त्यांच्यासाठी हे उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. पुढच्या भागात आपण आतापर्यंत हे गणित आणि म्हणजे गणिताचा उपयोग संगीतात झाला, आता उलटं बघायचं पुढच्या भागात की संगीताचा उपयोग गणितात कसा होईल ते बघायचं. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.